अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी. डोंबिवलीत कर्करोग जनजागृती प्रचार फेरीत 300 नागरिकांचा सहभाग. दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी कॅन्सर दिनानिमित्त प्रभात फेरी आयोजित केली होती. यामागचा उद्देश असा होता की समाजामध्ये जनजागृती आणि जनप्रबोधन करणे. आज कॅन्सरचे जवळजवळ 13 लाख रुग्ण झालेले आहेत. त्यांच्यापैकी 45% लोकांचा मृत्यू होतो. त्याचे कारण या रोगाचं निदान उशिरा होतं. त्यामुळेच या रोगाची जनजागृती व्हावी म्हणून ही प्रभात फेरी काढण्यात आली. कॅन्सर अवेअरनेस अंतर्गत अनिल कॅन्सर क्लिनिकचे डॉक्टर अनिल हेरूर यांनी निबंध स्पर्धा आयोजित केली होती. गोपालकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट व या स्पर्धेमध्ये एकूण 15 शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यामध्ये 75 विद्यार्थ्यांनी निबंध लेखन केले. या प्रभात फेरीमध्ये सुमारे 300 जणांनी सहभाग घेतला होता. मानपाडा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक ते फडके रोडवरील आप्पा दादा चौक दरम्यान प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीमध्ये विविध समाजाच्या सामाजिक संस्था तसेच भाजपा युवा मोर्चा, तेरापंथ समाज आदींनी सहभाग घेतला. या दरम्यान बक्षीस समारंभ कार्यक्रमात आमदार रवींद्र चव्हाण, सुधाताई म्हैसकर व इतर मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील प्रथम तीन क्रमांकांनी विजयी स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आले. अक्षराज मीडियासाठी विनोद वास्कर, डोंबिवली, ठाणे.
सर्वांना माहीत आहे की रोटरीचा असणारा मॅरेथॉनची स्पर्धा असेल किंवा आज गोपाळकृष्ण ट्रस्टच्या माध्यमातून डॉक्टर अनिल हिरूर की जे कॅन्सरसाठी गेली वर्षानुवर्ष कॅन्सर होऊ नये या दृष्टिकोनातून जनजागृती करण्याचं काम रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत निबंध स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत आणि त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सातत्याने करतात. मला खूप आनंद आहे की या संपूर्ण डोंबिवली शहरामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून एक सातत्याने लोकांमध्ये लोक संपर्क ठेवून लोकांमध्ये अशा जनजागृतीच्या माध्यमातून आजार होण्याच्या अगोदरच आपल्याला काही त्याच्यावरती आजारां न होण्याच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना करायला हव्यात, त्या सगळ्याच्या सगळ्या सांगण्याचं काम ही सर्व मंडळी ट्रस्टच्या माध्यमातून करतात. डॉक्टर याला जो पेशा ज्याला म्हणतात, या पेशाच्या बाहेर जाऊन समाजसेवा करणं हे जसं गरजेचं आहे. डॉक्टर्स या पद्धतीने त्यांची ही ट्रस्ट जी आहे, त्या ट्रस्टच्या माध्यमातून <clears throat> कॅन्सरचे जे पेशंट्स आहेत त्या पेशंट्सना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीट करण्याचं आणि त्याचबरोबर त्यांना सुविधा देण्याचं कामसुद्धा करत असतात. मी त्यांचं, त्यांच्या ट्रस्टचं मनपूर्वक धन्यवाद देतो.